आहे. आपण पाहिलं की सन्माननीय सदस्य चौधरींचंही तेच म्हणणं आहे की आखरी कंत्राटदाराला आम्ही काम देतो, पण कंत्राटदार तिथं लेबर कमी लावतात. तुम्ही मगाशी उत्तरात सांगितलं की तिथं काम बरोबर आहे, त्यांनी किती लेबर लावावं त्याचा अर्थ असं तुम्ही मगाशी म्हणाला. पण आजही कुठल्याही महानगरपालिकेचे या पद्धतीचे हे आपले बगीचे असतील, इथं अव्यवस्था मोठ्या प्रमाणात दिसते, घाण मोठ्या प्रमाणात दिसते. तर कंत्राटदार आणि महानगरपालिका आता तर त्या निवडणुका पण नाही घेतात तुम्ही लोक, त्यामुळे आता सगळीकडे प्रशासकच बसलेला आहे. तर प्रशासक आणि कंत्राटदार यांच्या संगनमताने जनतेच्या पैशाची लूट होत आहे, कामगाराचं शोषण होते आहे. प्रश्न तो आहे. तर तुम्ही त्या प्रश्नाला बाजूला सारताय मगापासून. त्याच्यामुळे मूळ प्रश्न असा आहे की त्या कामगारावर अन्याय झाला होता का, तेवढे कामगार का लावले नाहीत, हा प्रश्न आहे. मग त्या कंत्राटदाराला तुम्ही पाठीशी घालताय का, हा पण प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि म्हणून लंकेनी जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाच्या मूळ उत्तरावर आपण आलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
अध्यक्ष महोदय, मी स्पष्ट पद्धतीनं सांगितलं की महानगरपालिका असू दे किंवा नगरपालिका असू दे, तीन पद्धतीनं स्वच्छतेचं काम करते. एक, महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्याकडे स्वतःचे असलेले सफाई कामगार. दुसरं, कॉन्ट्रॅक्टरला माणसं देऊन माणसानं केलेली सफाई. आणि तिसरं, जसं या महानगर